करून पलटी द्यायची, खालीवर करायचं, परत तसाच ढीग मारायचा. तीन फुटापेक्षा कमी उंची ठेवायची. तीन आठवडे परत प्लास्टिक पन्नीनं झाकून ठेवायचं. एवढं दर्जेदार चांगल्या पद्धतीचं बायोमिक्सचर तयार होतं. वाळवी, हुमणी आणि निमॅटोड, सूत्रकृमी ह्याचं शंभर टक्के व्यवस्थापन होतं, शंभर टक्के. आणि हानिकारक बुरशी आहे ना ती आपल्या शेतामधून हद्दपार होतं, नष्ट होऊन जाते. हे कंटिन्यू जर तीन वर्ष आपण तयार केलं, त्याचं कल्चर त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात वाढतं, गांडुळाचं प्रमाण वाढतं, जीवजंतूंची संख्या वाढते आणि अतिशय चांगली सुपीक आणि सेंद्रिय कर्बानं समृद्ध अशी आपली जमीन होते. निमॅटोड होणार नाही. डाळिंबामधलं पिन होल बोरर सुद्धा नियंत्रणात येईल फवारणीशिवाय, कारण त्याच्यामध्ये कडुनिंब टाकलंय, कडवटपणा आहे, आहे की नाही? त्याच्यामुळं बऱ्याचशा किड्या किडींचं आणि जैविक बुरशीचं, निमॅटोड, वाळवी, हुमणीचं चांगल्या पद्धतीनं व्यवस्थापन करू शकतो आपण.